नमस्कार मंडळी, सकाळच्या वेळी आपली सर्वांची घाई गडबड असते, नाश्ता आणि मुलांचा डबा. तर अशा वेळेला एकच पदार्थ बनवायचा घेतला ती बरे वाटते. मुलांच्या डब्याची पण सोय होते व सकाळच्या नाश्त्याची पण. सकाळचा नाश्ता पोटभर झाला तर दिवसाची सुरुवातही चांगली होते आणि त्यात पौष्टिक आहार असेल तर आरोग्यही चांगले राहते. दिवसभरातील शारीरिक ऊर्जा भरून निघते, उत्साह वाढतो. तर अशीच काही रेसिपी मी तुमच्यासाठी आणली आहे. गाजर व दुधीचा थेपला. गाजर आणि दुधी आरोग्यासाठी किती पोषक आहे हे तुम्हीही जाणता. चला तर मग साहित्य व कृती पाहूया. साहित्य: एक वाटी दुधीचा बारीक किस, एक वाटी गाजराचा बारीक किस, दोन वाटी गव्हाचे पीठ, एक टेबलस्पून सफेद तीळ, अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून गूळ, तीन ते चार हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या, एक टीस्पून जिरे, चवीप्रमाणे मीठ, गरजेनुसार तेल किंवा साजूक तूप, पाव किलो दही. कृती: हिरव्या मिरच्या आणि लसूण पाकळ्या व जिरे व चवीप्रमाणे मीठ घालून पाणी न घालता मिक्सरच्या भांड्यातून वाटून घ्यावे. एक गाजर साल काढून बारीक किसून घ्या आणि दुधीचे साल काढून बारीक किसून घ्या. दुधी किसून झाल्यावर त्याला पाणी सुटते, तर दुधीतले पाणी पूर्ण निथळून काढावे. नंतर एक मोठे भांडे घेऊन त्यात दुधीचा किस व गाजराचा किस आणि गव्हाचे पीठ, मिक्सरमधून वाटून घेतलेला मिरचीचा ठेचा, एक टीस्पून गूळ, अर्धा टीस्पून हळद, एक टेबलस्पून सफेद तीळ सर्व एकत्रित करून पाणी न घालता पीठ घट्ट मळून घ्यावे. पिठाचे समान गोळे करून थेपला लाटून घ्या. तवा गरम झाला असेल तर एक टीस्पून तेल किंवा साजूक तूप घेऊन तव्यावर सर्व बाजूनी सोडावे. नंतर तव्यावर थेपला घालून वरच्या बाजूला सुद्धा एक टीस्पून तेल किंवा तूप सोडावे. दोन्ही बाजूनी थेपला छान खरपूस भाजून घ्यावा. अशा प्रकारे सर्व थेपले बनवून घ्यावेत. थेपला बरोबर खाण्यासाठी एक बाऊलमध्ये दही घेऊन त्यात चिमटीभर मिरची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालून मिक्स करून स्वादिष्ट थेपल्याबरोबर खावे. टिपणी एक. दुधी व गाजर अगोदर स्वच्छ धुवून किसावे. किसून झाल्यावर धुवून काढू नये. किसून धुतल्यानंतर थेपल्याचे पीठ सैल होते व थेपला लाटता येणार नाही. दोन. थेपल्याचे साहित्याची पूर्ण तयारी करून झाल्यावर शेवटी दुधी किसून घ्या. अगोदर दुधी किसून ठेवला तर दुधीचा किस काळा पडू शकतो. दुधीचा किस करून झाल्यावर दुधी हाताने दाबून पाणी पूर्णपणे काढून टाकावे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगा. रेसिपीला लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. धन्यवाद.